Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, बातम्या आहे नांदेड येथून. नांदेड शहर अंतर्गत विविध ठिकाणी रस्त्यांचे काम चालू असल्यामुळे धुळीचे साम्राज्य पसरले आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला असल्याच्या तक्रारी नांदेड शहरात उमटू लागल्या आहेत. याबाबतचे प्रशासनाचे लक्ष स्थानिक नागरिक संजय देशमुख यांनी वेधले आहे. संजय देशमुख यांनी जिल्हाधिकारी नांदेड आणि आयुक्त नांदेड महानगर वाघाळा यांचे एका पत्राद्वारे लक्ष वेधले आहे. त्यांनी म्हटले आहे की सविनय सादर करण्यात येते की छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या रस्त्याचे ड्रेनेज व दुरुस्ती काम गेल्या 2 महिन्यापासून सुरू आहे. ड्रेनेज व दुरुस्ती ही चांगली बाब आहे, पण सदरील काम हे अतिशय संथ गतीने चालू असून तसेच नांदेड शहरात विविध ठिकाणी याचप्रमाणे काम चालू असल्याने त्यामुळे भयंकर धुळीचे प्रमाण वाढले आहे. रोगाचे हानिकारक साम्राज्य पसरत असल्याने नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे आणि त्यामुळे संथ गतीनं चाललेली ही कामे तातडीनं पूर्ण करण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिक संजय देशमुख यांनी जिल्हाधिकारी नांदेड आणि आयुक्त नांदेड यांना एका पत्राद्वारे त्यांचे लक्ष वेधले आहे. स्थानिक नागरिक संजय देशमुख काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
हां, सुरू पण हिंमत दाबलं झालं सुरू. नमस्कार, मी संजय देशमुख. आम्ही सदर इथले नागरिक आहोत, रघुनाथ नगर इथले. तुम्ही पाहताय की 5 महिन्यापासून इथलं काम चालू आहे, ड्रेनेजचं, रस्त्याचं. हे चांगली बाब आहे, पण हे काम अतिशय संथ गतीने चालू आहे. भर पावसाळ्यातसुद्धा आम्ही वेळोवेळी महानगरपालिका इथं गेलो की जे रस्ते उखडले होते, आम्हाला साधं चलता बी येत नव्हतं. कित्येक आम्ही पडलो रहिवासी इथले तरी. तसेच हे इथं ड्रेनेजचं काम सुरू झालेलं आहे. आपण पाहू शकता की हा ड्रेनेज एक लाईन खोदली होती की जेणेकरून पाणी जावं आणि नंतर दुसऱ्या लाईननं ड्रेनेजचं पाईप टाकलं, तरी हे ड्रेनेज अजून सद्यस्थितीत न बुजवल्यामुळं तर ह्याचा घाण पाणीचा साठा साचलेला आहे आणि हा साठ्यामुळं रोगराई पसरत आहेत आणि डासं वगैरे येत आहेत, जेणेकरून मलेरिया होत आहे. पहिलेच अफाट असंख्य आजार पसरलेले आहे आणि या शासनाच्या अनुषंगानं कुठंतरी मुळं, ह्या गुत्तेदारामुळं म्हणा की इथं रोगराई पसरत आहे. आमची विनंती आहे की त्यांनी तात्काळ हे बुजवावं आणि हे रस्त्याचे जे उखडून ठेवलेले आहेत, हे बघू शकता आपण ते रस्त्याचं तिकडं ते रस्ते सगळे उखडलेले आहेत आणि ह्याच्यामुळे भयानक ॲक्सिडेंट होत आहेत. तरी तुम्हाला आम्ही काल बी आम्ही माननीय उपायुक्त यांच्याकडे गेलो होतो आणि निवेदन दिलो. हे जवळपास आमची 3-4 वेळेस झाले, तरी तात्काळ त्यांनी हे काम होतं. बोला बोला बोला. तसेच शेळके साहेबसुद्धा आहेत.
आम्ही वारंवार या महानगरपालिकेमध्ये जाऊन पुन्हा पुन्हा विनंती करत करत होतो की बाबा, आमचा जो रस्ता आहे तो आम्हाला सरळ पायानं सुद्धा चालता येत नाही. पण याच्यावर सर्व अधिकारी अर्ज घेतात, तसेच ठेवतात आणि आम्ही करू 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 असे हजार वेळेस त्यांचे आश्वासन झाले, पण आतापर्यंत त्या आश्वासनाची इथं कुठलीही बाब दिसून आलेली नाही. आता आमचं शेवटचं आपल्याला सांगणं आहे, जर याच्यापुढे महानगरपालिकेने किंवा संबंधित अधिकाऱ्याने आमच्या नगरमध्ये जे काही रोगराई पसरत आहे किंवा रस्त्यानं चालता येत नाही याची काही जबाबदारी घेतल्याशिवाय किंवा हे काम चालू केल्याशिवाय तुम्ही याच्यामध्ये कुठलीही म्हणजे इनिशिएटिव्ह घेतलं नसेल, तर आम्ही या नगरवासियाच्या तर्फे आम्ही टोकाचं पाऊल पुढे उचलणार, एवढी मी शाश्वती देतो.
आणि तसेच जसं म्हणतात की मोदी साहेबांनी केलेले की हर घर नल योजना, जल योजना, त्या पद्धतीनं आम्हाला कोणतीही महानगरपालिकेची कोणतीही आम्हाला सोयीसुविधा उपलब्ध नाही आणि आम्ही त्याचे सर्व टॅक्स भरतो. ही कितपत योग्य आहे ह्या महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी थोडं लक्षात घ्यावं आणि आम्हाला कचरा घंटागाडी, कचरा गाडी आणि इथले लाईट सुविधा हे आम्हाला उपलब्ध करून द्यावं. अन्यथा आम्हाला नाईलाज असतो सर्व महिला, पुरुष, लेकरासहित महानगरपालिकेच्या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल आणि या पूर्णपणे शासन आणि प्रशासन जबाबदार राहील. तसेच अजून एक आम्ही प्रशासनाला, महानगरपालिकेला दिलेलं आहे की नांदेडमध्ये जे रस्ते चालू आहेत त्याचा धुळीचं प्रमाण एवढं झालेलं आहे, तरी त्या महानगरपालिका उपायुक्ताला आम्ही विनंती केली हो की नांदेडमध्ये जिथे जिथं रस्ते चालू आहेत आणि जिथे जिथं धुळीचं प्रमाण चालू आहे तिथं 2 टाईम दिवसातून पाण्याचा शिंपाडा करावं, जेणेकरून धुळीचं प्रमाण कमी होईल आणि त्याच्यामधून रोगराई होणार नाही.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.